नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. khandeshi लग्न आणि लग्नात म्हटली जाणारी पारंपरिक विधींची गाणी आपण मागील काही व्हिडिओंच्या माध्यमातून जाणून घेतली. आजच्या भागात आपण नवरदेवाला किंवा नवरीला पोखण्याची जी पारंपरिक गाणी असतात ती जाणून घेऊया. या गाण्यांचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल याची मी आशा करते. नवरदेवाची आई पोखताना आपण काय म्हणतो? आखन जाणे पोखन जाणे पोखण काय जाणे व, बापना घरणी राणी तुले पोखासाठी आणि व, शीनी सांजऱ्या वड्यानी पापड, एवढा संसार कयाव तू मायणी राणिया. हे पोखण्याचं गीत म्हटलं, ह्या ओळी म्हटल्यात की मग जी पोखणारी स्त्री असते, आई असो, बहीण असो, आजी असो, मामी असो, ती उखाण्यातून आपल्या नवऱ्याचं नाव घेते. आता बहीण नवरदेवाला पोखते आहे तर त्यावेळेस काय म्हणतो? आखन जाणे पोखन जाणे पोखण काय जाणे व, सोयरान घरणी राणी तुले पोखासाठी आणि व, शीनी सांजऱ्या वड्यानी पापड, एवढा संसार कयाव तू बहिणी राणिया. बहिणीला सोयऱ्याच्या घरची राणी किंवा मग पाहुण्याच्या घरची राणी असं म्हटलं जातं. आता आपली आजी पोखत आहे तर आजीला कुठले शब्द वापरले जातात? आखन जाणे पोखन जाणे पोखण काय जाणे व, आजलान घरणी राणी तुले पोखासाठी आणि व, शीनी सांजऱ्या वड्यानी पापड, एवढा संसार कयाव तू आजीनी राणिया. आता आपली फुई किंवा आत्या पोखत आहे तर त्यावेळेस काय म्हणतो? आखन जाणे पोखन जाणे पोखण काय जाणे व, फुवान घरणी राणी तुले पोखासाठी आणि व, शीनी सांजऱ्या वड्यानी पापड, एवढा संसार कयाव तू फुईनी राणिया. आता मामी जर पोखत आहे तर मामीला काय म्हटलं जातं? आखन जाणे पोखन जाणे पोखण काय जाणे व, मामान घरणी राणी तुले पोखासाठी आणि व, शीनी सांजऱ्या वड्यानी पापड, एवढा संसार कयाव तू मामिनी राणिया. अशा पद्धतीनं khandesh ात नवरदेव नवरीला पोखण्याची गाणी म्हटली जातात. आपला हा पारंपरिक ठेवा जतन करण्याचं काम करूया आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा.